तर ही देखा सुकी मंदीला अंद्यात आहे आणि आज इकावला आणि चोरावल्याच्या गावात आहे आयल्या होता. आजी काय आणला? हां, तर आजी आताच ढोरा लावून आले इकुरशी. आणि देखा सुकावलेली मंदीला मोप दिवसांनी दिसत असतील तुम्हाला पण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आई चालली सुकी मंदीला घेऊन गावात आणि या निसर्ग नेहमीचा आपला मस्त फ्रेश वाटतं. आणि आज दोन दिवसांनी सूर्यदेव वरती आले. दोन दिवस जाम पाऊस पडत होतो. पाठच्या व्हिडिओत तुम्ही देखलं शिव, तुम्हाला मी पाऊस दाखवासाठी अचानक व्हिडिओ सुरू केलेले ते. आणि शेता पण मस्त फुलून आलेत आता इथे का, एक नंबर. शेतांना अजून पाऊस पाहिजेच, त्याशिवाय काय शेता या नाही होणार, मोठी नाही वारणार नाही. अजून बरीचशी प्रोसेस शेतांची बाकी आहे, पाऊस तर पाहिजेच. तर अजून बरंच पाऊस बाकी आहेच आपल्या कोकणात. आणि उद्या आपला गोकुल अष्टमी पण आहे उद्या, तर गोकुल अष्टमीचो हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, कारण ही व्हिडिओ गोकुल अष्टमीच्या अगोदर अगोदर नाही म्हणजे गोकुल अष्टमीचा जो मी व्हिडिओ बनवीन ना त्याच्या आधीच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता चला आपण सु आईच्या इकडे जाऊ, कारण सुकी मच्छी बऱ्याच दिवसांनी आल्यात सुकी मंदीला, तर लवकर खपती नाही अशी आशा आहे. देखूया जाऊन आतमध्ये काय माहोल आहे. तर गावात आले, सकाळचं पावणे नऊ वाजल्यात, आज जरा लेटच आलो. आणि इथे काय मंदीला झोपते.
आपल्या गावात हा काढतो काय?
हो <laughs> बघता काय तुम्ही पण?
शंभर रुपयाची.
पाव पाव किलो बस पन्नासची, पन्नासची बस ना.
हा? पन्नासची दिलीस का?
हो.
देश आणखी पन्नास. दे आणखी पन्नास. तू बेस्टी ते बाबू फोटो काढताय बघ माझा.
मग जाईल आता मावशीचा फोटो बाबू कर.
सगळ्या सगळ्या दिसता तुम्ही.
हे काय आम्ही कशी बसले कशी नाही काय कशी
हम्म बर.
<laughs> असू दे.
असू दे काय.
शिव्या दे फोटो बिटू गेला तर चांगली नेसता बिसना करायला सांगायची त्यांची नाही काय
<laughs>
कशी तरी बसताव.
बसता.
काय आपण गावची माणसं
मग पण तो
मग
चांगलं
फोटो तिकडे जात नाही,
आता व्हॉट्सअपला पाठवला मग कुठे जाईल?
असं. <laughs> मुं
तुमच्या पोरा बाळांशी जात ना.
आहे का नाही?
आई बसले बघ कशी कुठं,
हो.
मग तेच आपल्या गावाला कसा माहोल आहे, काय काय करता तेच दाखवत. आपलं काय मुंबईसारखं नटाय पाहिजे.
पण तो बसायला तर पाहिजे ना चांगला.
मुंबईची माणसं अशी नटते.
आपण गावची परवाडली.
हो <laughs> बरोबर आहे, जाम भारी केली.
हो खरं तोंडाला पाणी मिळलं तर बरा, चहाचा टिंबा पण नाही तर चालले काम काय काय नाही होतो.
होय नरवते किती नंबर आहे?
हा बाबू चार नंबर.
तुझा पोरगा
चार.
हो हम्म.
बारका
बाकीचे लग्न झाली,
तिघांची झाली.
हा लास्ट नंबर आहे.
चांगली हे काय दे मला, दे असे काढून दे चल.
मस्त आहे बा.
काय बघ तुझा परळीला उभी केली हो? आमच्या
जे आणि ती त्याला म्हणतात म्हणते पडली कशी काय आता पडली कशी.
तुम्ही लगटला असेल लगतील कोण गा? नाही, वावदुरा वावदुरा ती वरती ती केलेला ना.
वाहन
ही बघ, ही बघ मी काढे.
ते काय एकूच जागा मस्तपैकी गर्दी झाली, कारण सुकी मच्छी जाम दिवसांनी आले. तैसे अचानक मावरा वेगळा आला ना नवीनच सुका किंवा अजून वेगळा कंचा, तैशी गर्दी होतं, मग बरा पडतं जरा लवकर खपतं.
नाही मेहंदी सगळी निवडून दिली. खरं.
तर ये का मस्तपैकी गावाच्या पाठीमागं आलंय आणि या गावच्या पाठीमागचा असलेला निसर्ग मस्त घराला चिकटूनच एकदम शेता. इकडची आता मी आलो आणि तिकडं या घराच्या तिकडं आय आहे, आई होती म्हणजे आता दुसऱ्याकडे गेली. मावशी ते का अगरबत्ती वगैरे घेऊन तुळशीच्या पूजा करावं लागल्यात. <laughs> सकाळचा माहोल आहे ना. हम्म. <laughs> लागला काय मला? हो नाही नाही नको, चहा घेऊन आलो घरात ना, आज लेट आलो ना. मांदील आणली सुकी. हां इकडच्या शेतांची व्हिडिओ काढायला आलो. इकडं आता जाऊया, थोडासा मस्त निसर्ग आहे, मना पण मजा येते, म्हणजे म्हणजे भारी वाटते या सगळा देखावला. त्यामुळे असं वाटतं की तुम्हाला पण आवडत असेल सकाळचा माहोल आपल्या कोकणांचा. म्हणजे बहुतेक घरा अशी बंद पण आहात, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना ह्या दिखावना भेटत, दाखवायचं काम मी करते. या देखा ही खुर्शी पण मस्तपैकी आणि यो गाव त्या या देखा मस्त गावाच्या मंदाच घरांच्या एकदम मंदाच्या भेंड्यांचा झाड झालंय, मस्त फुलून दिसते. यात एक साग आहे आणि बारके बारके तुळशी आहेत ते मस्त वाटतात एकदम. गाव फिरता फिरता जे देखण्यासारखं सीन आहेत ना ते तुम्हाला दाखवते. ह्यात एका केलीचा झाड लावलंय मस्त. तर आता दुसऱ्या बाजूला आलंय, दुसऱ्या इकडे गावाच्याच. आणि या घर देखा किती मस्त वाटते, घराला टाला आहे. पहिले ऐशी घरा होती आपल्या कोकणात मात्याची आणि कौलारू, पण आता ऐशी झाल्यात. <laughs> आणि इकडे गाव आहे, तैशी मस्त घरा होती, पण आता कसं ढोरांसाठी वारं असतात हे. हे का हत्त पण आहे एक. तर इथनं पण भारी वाटते. कालं कालं ढग जायल्यात, पाऊस येण्याची शक्यता आहे, पण सूर्यदेव पण हायच. काही मस्त गरम गरम ऊब सोडलंय. रात्री थंडी लागत होती, आता पण थंडीच लागली असती जर सूर्य नाही उगावलं असतं तर. म्हणजे उगावतच सूर्य जर नाही आलं असतं तर समोर. आणि ते का माझ्या इकडे काही रागाने देखतंय गावचं कुत्रं. शांत सोबत खेळावला नाही वाटतं कोण जोरीला आज. ते इथे का आज गावकीचं मोरो पण आहे. आता गावकी जमलंय मस्तपैकी. हो गावकी जमलंय ना तुमची? कस कसला मोरा आहे?
तू नुसतं फोटोच पाडत राहा. आता हा लावलेलाच लावतो, लावलेला असतं मग फोटो बघू दे.
मोरा कसला आहे बोल? हा काय मोरा कसला आहे आज?
गोयनूचा उपवासाचा उपवासाचा बघू दे.
आज उपास आहे ना? <laughs>
नाही बघू दे. आहे चांगला बघ.
तिकडे दिसते ती गावकी जमली ती.
तिथं
सगळ्या बघायला आल्या आपण व्हिडिओ कशी करता होती. तुम्ही पण आता दिसते माझ्या जोडीला. तिकडे आई बसले मच्छी घेऊन. झालंय झालंय विकून.
तू काय हे करा का?
हो व्हिडिओ काढायला तुमच्या गावची.
व्हिडिओ करायला?
हो. तर या पब्लिकचं आपली कोकणांची साधी भोली माणसा सगळ्यांचं सपोर्ट असतं आपल्याला.
हा, वर्षाला पाठव.
हो युट्यूबला
म्हणजे तिथं तुम्ही फक्त उभं राहा, मी तुम्हाला दोन
पाठवतो शाहीनचा तुझा.
जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाठव.
झाली मीट.
हो पाठवतो.
हो झाली मीटिंग तुमची?
हा, मीटिंग झाली, मीटिंग झाली.
झाली मीटिंग तुमची? हम्म
आमच्या घरवाले म्हणतात, पोरांना म्हणतात पत्रा नको कवलाच राहून दे.
तो आईचा पण पाहतोय, तो कसा देते ना तुला.
हम्म
बांधा पण मग पोरा बाला गौर गणपतीला शिंक्या बिंक्या.
हा हा हा. तर मावशीने मस्तपैकी दूध दिलंय, गावचा गावठी दूध या मावशीने दिलंय.
मावशे त्यांनी आणलेलं नुकी
आणि या टोपला ठेवलं होतं मंदिरांचा. आणि आतमध्ये ते काय आमची आहे आईला पण दूध दिलंय का चाय?
दूध
आईन पण दूध पितलाय.
आई चौका नाही ना
उपास मग आज?
तुमची का ना का मला करी.
आमच्याकडे ना, आमच्याकडे बाकी
हो बाप्यांचंच असतं फक्त. आमच्या इथं आहे ना पब्लिक जाम.
म्हणजे आमची पण मायला बापे असली, आमची पण मायला पण कमी आता आहे, बापे कमी.
हम्म.
लोक मुंबईला, त्यांची त्यांची लोक मुंबईला.
हो.
तर आता आल्यावर गायमुखा. आणि गायमुखचा सध्या माहोल नेहमीसारखाच आहे. हे देखा हो, सुकी मांदील आहेत. तर आता एस टी ते काय येत आहे सध्या, पांढरी परी आईल आहे. आता सध्या ऐंशी एस टी येऊ लागल्यात आपल्या गावाला. दुकानावर थोपली आणि एसट्यात कोणच दिसणार नाही, जाम कमी पब्लिक असतं. कारण आता आ नाही आम्ही नाही येत, कोणच दिसणार नाही. देखा पूर्ण एस टी रिकामी दिसेल, दोन तीन माणसात फक्त आतमध्ये, कारण गावाला आता कोण पब्लिकच नाही. दुकानावर थोपलेली आणि आहे देखा चालली पहिलेच आपल्या देवलाच्या इकडची, देवलाच्या इकडे वरच्या मुलत. तर मित्रांनो आता आहे ना मी कासेकोलच्या गावात आलो, तिकडं खलती गाडी लावून आलो, बस स्टॉपवर आलो. तिकडे जर तुम्ही गाडी लावता ना त्यांचा ना माहोल मी एक व्हिडिओ दाखवलेला, असं बोलू नवीन एक माहोल दाखवावा. आणि जरा वादळ वारं सुटलंय, तर इथे का बस स्टॉपवर आलंय, थोडंसं हवेचा पण आवाज येईल तुम्हाला, समजून घ्या. या बस स्टॉप आहे कासेखोलचा आणि इकडं खलती गाव आहे. इथं नाही गेली तर जाऊया, कथा आहे ते आपण देखो आईच्या इकडे जाऊया आता. आई खलती बोलावलं आहे त्यांना पण पाहिजे.
हो, पण तिकडं संपलं. तू एवढी आणतस जरा ते.
संपला. <laughs> तिकडे
आम्ही तिकडे गेलो पुरं.
पुढे गेलो तिकडे, आमचं गाव टाकून तिकडे
गेलेलो.
तिकडं मच्छी पण तिकडे जात.
जातो. हो,
मग
तुमचं
तिथे जा
हा, गाडी गाडीवर बेस आपल्या ढेंगा टाकून शा. आणि इकडं मग कपाली का येईल.
वाले हो, आले तिथे जायत होती मावशी, ते मी
तुमचा उपवास असतात ना,
हा?
उतरवली त्याला.
उपवास असतात ना तुमचं.
तो उपास आमचा नाही उपास.
तुला उतरवली मावशीला.
मच्छी आणली का खपत नाही तुमच्या गावात. हा कोणाचा आहे?
माझा आहे.
मस्त आहे.
मग आंघोळ पांघोळ करता तो माणसासारखा निघाला.
माणसासारखी होत चला आंघोळीची निघाला.
जायचं झालं इकून आणि आता आम्ही गाडी घेऊन निघतो आमच्या गावात जावाला. ते इथे काय आहे बैसलंय, घराजवळला निघालो आणि पाऊस आलो जोरात. तो इकडे आतमध्ये गाडी भरून ठेवली भिजवण्यासाठी. आता पाऊस गेल्यावर निघू. घरा निघावच्या आधी व्हिडिओला एंड करतोय, कारण आता आम्ही चाललो घरा. या व्हिडिओत आता आवराच, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओत. Tata, bye bye. Gokul अष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.